shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी आषाढ अमावस्या 24 जुलै म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहे. यालाच आपण दीप अमावस्या किंवा दिव्यांची पहाट असे म्हणतात. या दिवशी घरात दिवे लावले जातात आणि रांगोळी काढून पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार पूर्वज अमावास्येच्या दिवशी पृथ्वीवर येतात, जेणेकरून त्यांच्या वंशजांना समाधान मिळावे. अशा परिस्थितीत जेव्हा ते परततात तेव्हा त्यांच्या मार्गावर अंधार होऊ नये म्हणून दिवे लावले जातात, जेणेकरून परतताना त्यांचा मार्ग दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघावा. यामुळे अमावास्येच्या दिवशी पितरांसाठी दिवे दान केल्याने ते प्रसन्न होतात. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावास्येचे व्रत करतो तसेच पूजाविधी दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोषापासून तसेच पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी पितृतर्पण, श्राद्ध कर्म आणि शिवपूजेचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्याने मोक्ष आणि इच्छासिद्धी देखील प्राप्त होते. यावर्षी आषाढ अमावास्येला अनेक शुभ आणि सिद्ध देणारे योग तयार होत आहे. गुरुपुष्यामृत योग 24 जुलैला दुपारी 4:43 सुरू होईल, तर तो 25 जुलैला सकाळी 5:49 असणार आहे. त्याचबरोबर हर्षण योग 23 जुलैला दुपारी 12:34 सुरू होईल, तर 24 जुलैला सकाळी 9:51 समाप्त होईल. सर्वार्थ सिद्ध योग संपूर्ण दिवसभर असणार आहे. तसेच अमृत सिद्ध योग 24 जुलैला दुपारी 4:43 ते 25 जुलैला सकाळी 5:49 असणार आहे. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो. गुरुपुष्यामृत योगात केलेले कोणतेही कार्य अत्यंत शुभ, फलदायी आणि यशस्वी होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. गुरुपुष्यामृत योगात कोणतीही नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, नवीन घर खरेदी करण्यासाठी, मालमत्ता किंवा वाहनाची खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी सोने, चांदी खरेदी किंवा इतर मौल्यवान वस्तू खरेदी करण्याला विशेष लाभदायक मानले जाते. असे म्हणतात की या दिवशी खरेदी केलेल्या वस्तूंमध्ये वृद्धी होते, त्या गोष्टी शाश्वतपणे आपल्यासोबत राहतात. तसेच हा योग मंत्रसिद्धी, साधना, धार्मिक विधी, पूजा आणि जप करण्यासाठी सर्वोत्तम आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने धन आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला दिले जातात. तसेच या दिवशी तुळशी आणि पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा घातल्या जातात. प्रदक्षिणा घालताना निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा केला जातो. या पवित्र दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. असं केल्याने पित्र प्रसन्न होतात. तसेच या दिवशी एखादं नवीन झाड लावण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे झाड लावल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच दीप अमावास्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येकाने आपल्या पित्रांसाठी इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे पितृ तृप्त होतील आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देणार आहेत आणि त्यांच्या कृपेने आपल्या कुटुंबाची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा दिवा कुठे लावायचा, कसा लावायचा, हा दिवा कसा बनवायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम पितृदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. महिलांनी या दिवशी सकाळीच घरातील दिवे, निरांजन, समई, लामण स्वच्छ करून ठेवावे. तसेच पाटावर मांडून त्याची पूजा करावी. नेहमीप्रमाणे पाटाभोवती रांगोळी काढून सुवासिक फुलांनी त्याची सजावट करावी. सर्व दिव्यांमध्ये तेल वात लावून दीप प्रज्वलित करावे. अशा प्रकारे आषाढी दीप अमावस्या साजरी करण्यात येते. तसेच काही ठिकाणी ओल्या मातीच्या दिव्यांची पूजा करण्यात येते. हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून दिव्यांची पूजा केली जाते. अनेक जण कणकेचे उकडलेले गोड दिवे तयार करून नैवेद्य दाखवतात व सायंकाळी सर्व दिव्यांची आरती करण्यात येते. शुभम करोती ही प्रार्थना करून लहान मुलांना सायंकाळी ओवाळलं जातं. लहान मुलं ही घरातील वंशाचा दिवा आहे असे मानले जाते, म्हणून या दिवशी त्यांना ओवाळण्यात येते. तसेच अमावास्येच्या रात्री घराच्या दक्षिण दिशेला काळे तीळ ठेवावे आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असं केल्याने आपले पित्र प्रसन्न होतात. त्याचबरोबर रात्री पिंपळाच्या झाडाखाली देखील आपल्याला दिवा लावायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या पित्रांना शांती मिळते. पित्रांची पूजा करण्याकरता आपल्याला कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा हा तयार करायचा आहे आणि हा दिवा जो आहे तो आपल्याला तयार करायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात टाकायची, तसेच मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचं आणि असा हा दिवा जो आहे तो आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. असा हा दिवा दक्षिण दिशेला लावल्यामुळे आपल्या पित्रांना यमसदनी जाताना प्रकाशाची वाट मिळते. तसेच या दिव्याखाली जमा असणारे कीटक, किडे, मुंग्या हे दिवे खातात आणि ते तृप्त होतात आणि हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. पितृदोष दूर करण्याकरता हे जेवढे पण मी तुम्हाला उपाय सांगितले ते अतिशय कारगर ठरत असतात. आता जो दिवा आपल्याला पितरांसाठी तयार करायचा तो कसा करायचा सर्वप्रथम ते जाणून घेऊया. हा दिवा तयार करण्याकरता सर्वप्रथम आपल्याला पाव वाटी गूळ जे आहे ते घ्यायचं आहे. आता एका वाटीमध्ये आपल्याला पाव वाटी जे गूळ घ्यायचं आणि तो गूळ बुडेल एवढं आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर हे गूळ जे आहे ते आपल्याला संपूर्णपणे विरघळून घ्यायचं आहे.
आता आपल्याला एक वाटीभर गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्या पिठामध्ये आपल्याला 2 चमचे शुद्ध गाईच्या तुपाचे टाकायचे आहेत आणि जे विरघळलेलं गुळाचं पाणी जे आहे ते आपल्याला या कणकेमध्ये टाकायचं. जेवढं लागेल तेवढंच आपल्याला यामध्ये गुळाचं पाणी हे टाकायचं आहे. आता कणिक आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या कणकेपासून छोटे छोटे दिवे म्हणजे पंतीच्या आकाराचे आपल्याला दिवे हे तयार करून घ्यायचे आहेत. आता एका चाळणीला आपल्याला तूप लावून घ्यायचं आणि त्यामध्ये हे दिवे आपल्याला ठेवायचे आहेत आणि हे जे दिवे आहेत ते आपल्याला उकडवून घ्यायचे. जसे आपण मोदक उकडीचे बनवतात त्याचप्रमाणे आपल्याला या दिव्यांना सुद्धा उकडवून घ्यायचं आहे. जवळपास 20 मिनिटांमध्ये हे दिवे जे आहेत ते शिजून तयार होऊन जातात. 20 मिनिटांनंतर आपल्याला गॅस बंद करायचा आणि हे दिवे जे आहेत ते थंड करून घ्यायचे आहेत. आता याच कणकेपासून जे आहे आपल्याला एक चौमुखी दिवा सुद्धा तयार करायचं. बघा तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसत असेल त्याप्रमाणे आपल्याला हा चौमुखी दिवा तयार करायचा. या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. अशा रीतीने आपल्याला 4 दिशेला 4 लांब वातीही टाकायच्यात. या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि जेव्हा आपण दीपपूजन करणार आहे तेव्हा आपल्याला या चौमुखी दिव्याची सुद्धा पूजाही करून घ्यायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर मुठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हा जो कणकेचा दिवा आपण चौमुखी तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या पितरांच्या पूजेसाठी आपल्याला हा दिवा जो आहे तो आपल्या घरामध्येच दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. असा हा दिवा दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे यमसदनी जाणाऱ्या आपल्या पितरांना प्रकाशाची वाट मिळते. त्याचबरोबर किडे, मुंगे, कीटक याप्रमाणे जीव या दिव्याखाली येतात आणि ते हे दिवा खातात आणि ते तृप्त होत असतात. आणि हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं आणि हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. आता हा दिवा आपल्याला कधी लावायचा, तर आपण संध्याकाळी जेव्हा दीपपूजन करणार आहेत ते दीपपूजन करून झाल्यानंतरच आपल्याला हा जो चौमुखी दिवा आहे तो आपल्या पितरांकरता आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला लावायचा आहे. तर आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची, प्लेटवर मुठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर हा चौमुखी दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक ग्लासभर पाणी घ्यायचं आणि 2 अगरबत्त्या प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत. आता या तिन्ही वस्तू घेऊन जायचे आपल्या घरामध्येच आपल्याला दक्षिण दिशेला, कारण दक्षिण दिशा ही आपल्या पूर्वजांचं निवासस्थान मानलं जातं. आता जो आपण दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे तो एक ग्लासभर पाणी आणि 2 अगरबत्त्या ज्या आहेत त्या आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचे आणि तिथेच आसन घेऊन आपल्याला बसायचं आहे. त्यानंतर जर तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव माहिती असेल तर नाव घ्या, नाही माहिती असेल तर 21 वेळा आपल्याला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर हात जोडून आपल्या पितरांचं स्मरण करायचं आणि त्यांना बोलायचं की यानंतर आपल्याला कधीही त्यांचा विसर पडणार नाही, आपल्याला त्यांचं कायम स्मरण राहील.
तसेच आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला सुद्धा या दिव्याला नमस्कार करायला लावायचा आणि त्यांच्याकडनं सुद्धा ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. असा हा दिवा दक्षिण दिशेला लावल्यामुळे आपले पितृ आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. संपूर्ण रात्रभर या सर्व वस्तू आपल्याला दक्षिण दिशेलाच ठेवायच्या. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. स्नान केल्यानंतर ह्या दिवा, त्याचबरोबर या दिव्याखालचे धान्य जे आहे ते आणि एक ग्लासभर पाणी आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचं, जेणेकरून तिथे असणारे पशु पक्षी कीटक हे धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेले एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्या प्रखरातला प्रखर पितृदोष दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे.